हॅलो, सर्वांना नमस्कार. मी नेहमीप्रमाणेच आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे जीवन जगताना. हे स्वलिखित गीत आहे. ह्या गीतामध्ये मी ज्या स्त्रियांना ज्या त्रासामधून जावं लागतं तेच मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर समाज बदललेला आहे. आजच्या आणि पूर्वीच्या काळामध्ये बरंच अंतर पडलेलं आहे. जसा समाज बदलला तसेच माणसाच्या प्रवृत्तीही बदललेल्या आहेत. पूर्वीच्या काळामध्ये आईवडिलांना परमेश्वराचं स्थान दिलं जायचं. सहज तरी कुठं जायचं झालं तर आईच्या पाया पडल्याशिवाय मुलं बाहेर पडत नव्हती आणि आई ही परमेश्वर आहे असंच ते मानायचे. एकाला काटा मोडला तर दुसऱ्याला त्रास व्हायचा. एकमेकाच्या जीवाला जीव द्यायचे. परंतु आजचा काळ हा तसा राहिलेला नाही. काळाबरोबर माणसंही बदललेली आहेत हे मात्र खरं. आणि काळ कुठलाही असो, स्त्रीला जे मिळणारं दुःख आहे त्याच्यामध्ये मात्र कमी झालेली नाही, हे मात्र सत्य आहे. मग ह्या गीतामध्ये मी काय म्हणजे एक त्रस्त झालेली आई कोणत्या वेदना मांडत आहे ते ऐका. काय म्हणू मी बाळ तुला की वैरी मी, कसं जगाला सांगू सुखी की दुःखी मी. काय म्हणू मी बाळ तुला की वैरी मी, कसं जगाला सांगू सुखी की दुःखी मी. वंश कुळाचा नाही म्हणून खचले मी, मनी आकांक्षा डोंगर एवढ्या रचल्या मी. वंश कुळाचा नाही म्हणून खचले मी, मनी आकांक्षा डोंगर एवढ्या रचल्या मी. मनी आकांक्षा डोंगर एवढ्या रचल्या मी. चिरडुनी केलास घात मनाचा माझ्या तू, कसं जगाला सांगू सुखी की दुःखी मी. कसं जगाला सांगू सुखी की दुःखी मी. गुन्हा नसूनही आई बापाला छळला तू, हात आईवर टाकून तिजला गिळला तू. गुन्हा नसूनही आई बापाला छळला तू, हात आईवर टाकून तिजला गिळला तू. हात आईवर टाकून तिजला गिळला तू.
पुन्हा मिळेल का जगात आई पाहावे तू, कसं जगाला सांगू सुखी की दुःखी मी, कसं जगाला सांगू सुखी की दुःखी मी. यातनाने मन खचून गेले, काय करू मज सांगावे, जगण्याची आता आशा नाही, दिवस मागे टाकावे. यातनाने मन खचून गेले, काय करू मज सांगावे, जगण्याची आता आशा नाही, दिवस मागे टाकावे. जगण्याची आता आशा नाही, दिवस मागे टाकावे. पुन्हा मला तो पुत्र नसावा, मुलगी हिरकणी माझी ती, कसं जगाला सांगू सुखी की दुःखी मी, कसं जगाला सांगू सुखी की दुःखी मी. शेवट माझा दुःखात गेला, रडू कुणाच्या खांद्यावरी, अशा बिकट त्या संकटामध्ये आधार नाही भावा घरी. शेवट माझा दुःखात गेला, रडू कुणाच्या खांद्यावरी, अशा बिकट त्या संकटामध्ये आधार नाही भावा घरी. अशा बिकट त्या संकटामध्ये आधार नाही भावा घरी. जाऊ कुठे मी शोधू कशामध्ये मन रमना, कसं जगाला सांगू सुखी की दुःखी मी, कसं जगाला सांगू सुखी की दुःखी मी, कसं जगाला सांगू सुखी की दुःखी मी. धन्यवाद. माझं गीत आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.